अहो लय भारी, लय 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 भारी. लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी. लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी.
तर परत एकदा कळवण तालुक्याचे लोकप्रिय लाडके आमदार सन्माननीय नितीन भाऊ पवार, त्याचबरोबर जयश्रीताई पवार यांच्या वतीने उपस्थित सर्व नारी शक्तीचा मनापासून सहर्ष स्वागत करून सादर केला साईनाथ प्रोडक्शन पुणे निर्मित Kranti Nana Malegaokar निर्मित प्रस्तुत Home Minister खेळ रंगला पैठणीचा. तर एकदा सगळ्यांचा आवाज येऊ द्या आणि आता मागणं पाठवायचं बंद करा, कारण खूप डिस्टर्ब होणार आहे सगळं. सर आवाज फुल खोला बरं का, तुमच्या भरोशावरती मी 3 तास कार्यक्रम करणार आहे. एकदा आवाज येऊ द्या. गणपती बाप्पा. खूप गरम होतोय, समजू शकतो मी. तर या वहिनीपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
कविता जयेंद्र गांगुर्डे.
कविता गांगुर्डे.
जयेंद्र गांगुर्डे.
एकदा गांगुर्डे वहिनीसाठी टाळ्या वाजवा फक्त. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले तर वहिनींकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बया सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला आणि भाजीत भाजी मेथीची, हे दोन उखाणे सोडून कुठलाही उखाणा घेतला तरी चालतो. ओके, जर घेतला तर 2000 रुपये दंड आहे. चालेल, तुमच्यापासून सुरुवात करतोय जी, बोला.
ताजमहल बांधणारे कारागीर होते कुशल.
याच्यापेक्षा जर तुम्ही म्हटले ना रायगड बांधणारे कारागीर होते कुशल, तर आणखीन भारी वाटेल. ताजमहलपेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड किती पण भारी आहे. यस, मग रायगड बांधणारे कारागीर कुशल म्हणा. हा,
रायगड बांधणारे कारागीर होते कुशल. जयेंद्र रावांचं नाव घेते भाऊजी तुमच्यासाठी स्पेशल.
क्या बात आहे, वा वा वा. या, तुमचं नाव?
वैशाली पांडुरंग दळवी.
वैशाली पांडुरंग दळवी. पुढे लग्न झाले? कुणाचं वाटोळ केलं मग? आता त्या माणसाचं नाव नाही घेत, म्हणजे वाटोळ झालं त्या माणसाचं घ्यायला पाहिजे. काहीतरी म्हणा, सोन्याचे पप्पा म्हणलं तरी चालेल मला, है ना? सोन्याचे पप्पा टिंब टिंब, विषय संपला. हा, सोन्याच नाही तुम्हाला, आहे ना? का कुठे
पांडुरंगरावाचं नाव घेते केजमध्ये.
केजवरी ना. बरं, मी शिकवतो, तुम्ही माझ्या मागे मागे म्हणा, मी पुढे पुढे म्हणतो. ओके, महाग बसणाऱ्यांनी बडबड नाही करायची, लक्ष द्यायचं. ओके, वाटाण्याची केली भाजी. तुम्हाला भाजी बी येत नाही करायला? हा, मग म्हणा ना, वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
हा, वाटाण्याची हो, वाटाण्याची, वाटाण्याची, मटणाची नाही. वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
त्यात खोबरं घातलं किसून किसून.
आमचे हे गेले होते रुसून. जाऊ दे, येतील माघारी, कुठं जाणार आहे? सोन्याची मम्मी एवढी छान आहे, कशाला जातात कुठं? हा, आमचे हे गेले होते रुसून.
आमचे एक
हे माझ्या नवऱ्याचं नाव घ्या ना. आता ह्यांच्या नवऱ्याचं नाव बी मीच घ्यायचा. वा रे वा, उखाणा बी मीच शिकवायचा. आमचे हे गेले होते रुसून.
आमचे पांडुरंगराव गेले होते रुसून.
आणि कुत्र्याने घेतलं चाटून पुसून. भाजीला ह्यांच्या मनात वाईट आहे. हा जी वहिनी, एकदा ते असं करा ना. येस. हो, तुम्हाला हे माहिती आहे का? हे सिंगल खाली आलं ना, हे असं आलं ना, आणि मागणं स्ट्रेटनिंग केली असेल ना, आणि ज्यांनी आयब्रो केलेत ना, ते तोंडाने नाही बोलत. त्यामधलं हे सिंगल वालं होतं, पण छान, तुमचा मेकअप छान झालाय. येस, नाव तुमचं?
सुजाता तुषार अहिरे.
सुजाता तुषार आहिरे. पुढे तुमचं पार्लर वगैरे आहे का? काय course?
Design, fashion design.
हा ना, एकदम भरपूर झाले हो. नाही तर बऱ्याच जणीचं काय होतं, फाउंडेशन उतरलं ना, त्या बिचारीने एकदा असं पुसलं का तीन देश एका चेहऱ्यावर दिसतात. नवरा सुद्धा घरी गेला होता, जाताना लय गोरी होती, काळीच पडली गेल्या गेल्या. जी बोला.
सासरे माझे शंकरजी, सासू माझी पार्वती, नणंद माझी हौशी, तुषार रावांचं नाव घेते न्यू Home Minister.
कार्यक्रमाच्या दिवशी. जी बोला.
अंकिता जयेश रौंद.
अंकिता बाबरे.
अंकिता जयेश भामरे.
आणि मग काय म्हणले होते वेगळ्याच.
अंकिता जयेश भामरे.
बर, पुढे.
सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, जयेश रावांचं नाव घेते सात जन्मासाठी.
जी या, आपलं नाव?
प्रियंका संदीप बोरसे.
बर, पुढे.
नाशिकचे द्राक्ष, नागपूरचे संत्री, संदीप रावांचं नाव घेत नाही.
हा, संदीपरावांचं नाव घेते तुम्ही गृहमंत्री. हा, पुढे. <laughs> शक्तिमान. हा या, बोला.
Sonali Amol आहे.
सोनाली अमोल आहेरे. पुढे.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, रावांसाठी मी माहेर सोडले.
बर बर, त्या रावांचं नावच सांगितलं नाही तुम्ही पण. हा हा जी, हे रावांसाठी म्हणजे युट्यूबला वगैरे टिंब टिंबाच्या जागी रावा म्हणतात ते नाही का, तरी कमी जागाच भरल्या नाही त्यांच्या. हा जी, आपला परिचय आहे?
अश्विनी भूषण जगताप.
अश्विनी भूषण जगताप. पुढे?
चांदीच्या ताटात खडीसाखरेचे खडे.
त्यांच्या सोन्याचे होते, तुमच्या चांदीचे आहेत, फरक काय नाहीये, फक्त सोनं आणि चांदी झालं. हा, पुढे?
भूषणरावांचं नाव घेते आज Home Minister.
थोडं मोठ्याने बोला ना, काय होतं, आवाज लाऊड असून पण घुमतोय आवाज. जी बोला.
शीतल प्रभाकर शिरसाट.
परेड सावधान. हा, पुढं?
शीतल प्रभाकर शिरसाट.
त्याच्या पुढं बसून घ्या, लगेच बसा, चला बसून घ्या, बाकी बसून घ्या, चला चला बाजूला, चला बाजूला. हा,
दीपाली घनश्याम आयराव.
येत आहे का? बोला.
येतोय, पण तुम्ही ते घ्यायला नाही सांगा.
कुठलं येत आहे?
महादेवाच्या पिंडीला वाहते बेल वाकून प्रभाकर राव. दीपाली घनश्याम आयराव.
दीपाली घनश्याम आहेरराव.
अहिरराव.
पुढे?
चांदीच्या वाटीत खडे.
काय त्याच्या आईला एकच दुकानात झालं सगळ्यांचा, चांदीची वाटी सोन्याची वाटी. आता तो उखाणा मी बक्षीस देणार नाही बरं का, दुसरा कुठलाही घ्या, तो उखाणा नाही झाला आता. हा,
नैना विनोद खैरनार.
नैना विनोद खैरनार. पुढे?
लाल पाटील स्पेशल विनोदरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी स्पेशल.
हा, अजून एकाचा पण उखाणा असं नाही की त्यांना पैसे देणार आहे मी. हा,
पूनम सचिन हिरे.
पूनम सचिन हिरे. पुढे?
काळे मणी तोडले, लाल मणी जोडले, सचिन रावांसाठी आई वडील सोडले.
आता माघारी जाणार नाही त्यांच्याकडे, जाणार ना? हा जी, बसू का? हा, बोला.
संगीता प्रकाश साबळे.
संगीता साबळे. पुढे?
लाल मणी तोडल्या.
झालं की काय लावले? पहिल्यांदा असं व्हायला लागलं की एकच उखाणा वाटीन ताट, वाटीन ताट आणि गिलास, फुलपत्र बी कोण म्हणत नाही. दुसरा घेण्याचं बसून घ्या. आला सगळ्यांनी उखाणा घेतला, कुठलाही रिपीट घेता कामा नये, खेळाचे नियम आहेत या स्पर्धेचे. हा, त्यांनी लाल म्हणले, ह्यांनी काळे तोडले म्हणले, उखाणा चेंज करा, नाही तर मी पुढे त्यांना आउट देणार सर. हा,
मृणाली सिद्धांत वाघ.
मृणाली सिद्धांत वाघ.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, टिंबटिंब
टिंब टिंब कस टिंब टिंब यांचं शिल्लक राहिलं. झाले आता ताजं ताजं आहे का? कधी झाले लग्न? लग्न कधी झालंय?
आता 3 वर्ष होते.
3 वर्ष झाले. आता कसं टिंब टिंब राहिलं? आता सोन्याची मुंडी झाली असेल की. आणि टिंब टिंबाचा काही संबंध आहे? हा,
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, सिद्धार्थरावांचं नाव घेते आशाबाईंची सून.
वा जी, तुम्ही काय आदिवासी हेअर ऑइलची जाहिरात करताय? ते आदिवासी हेअर ऑइल नाही का केस पुढे घेऊन उभा राहतात? हा बोला.
दिवाण.
नेहा चेतन दिवाण. पुढे.
नव्या नवरीने लावली चमचमीत टिकली, नव्या नवरीने लावली चमचमीत टिकली,
टिकली तर टिकली, नाही तर हुकली.
मी आहे चेतन रावांची टकली.
क्या बात है! मग ते काय बुंदीचे लाडू आहेत का? नाही ना? हा जी, आपलं नाव?
पूजा स्वप्नील पगार.
अच्छा, तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष वगैरे आहेत का? बचत गट म्हणजे काय अंगणवाडी? अच्छा, पदर असा घेतलाय हो. बचत गटांचा पदर असा असतो, कळलं का? शिक्षकांचा असा असतो, बाकीच्यांचा असा असतो. त्याच्यावरून समजायचं कोण कुठल्या पदावर आहे. जी बोला.
न्यू मिस्टर कार्यक्रमात येताना स्वप्नील रावांशी भांडली. या कार्यक्रमात सहभागी झाले म्हणून पैठणी जिंकली.
क्या बात है, वा वा. घाबरू नका, तुम्ही थरथर कापायला लागले, बीपी वाढला म्हणून वाटतं तुमचा. जी हा.
ज्योती मनोज काळे.
ज्योती मनीष काळे. पुढे.
उभी होती दारात, लक्ष गेलं आकाशात, मनोज रावांचा फोटो पाहिला भारताच्या नकाशात.
वा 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 वा. जी, आपलं नाव?
साई अमृतच्या.
हा, पुढे. हा ना, एवढं का टेन्शन आलं बिचारीला? बोला. धक धक करने लगा. हा.
संसाराच्या देवाऱ्यात उजळला नंददीप.
संसाराच्या देवाऱ्यात उजळला नंददीप.
राहुल रावांचे नाव घेऊन मागते आशीर्वाद अखंड सौभाग्याचा.
मेडिकल माहितीये, उंदर मारायच्या गोळ्या आणि दोन दोन खाऊ. उखाणा एवढा मन लावून घेतला पण ते यमकच जुळलं नाही यांच्या उखाण्याचं. जी बोला.
वैशाली साहेबराव पगार.
वैशाली साहेबराव पगार. पुढे.
सागर में मोती, दीपक में ज्योति, साहेबराव मेरे पति, मैं उनकी सौभाग्यवती.
अरे वा, धन्यवाद. जी वहिनी इंस्टाग्रामला आहेत का? घरी गेल्यावर रील बनवायचं. सांगा बरं कुठला? गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी छान राया नको माझं कान. मी सांगितलं म्हणून करा, छान दिसते साडी. बोला.
ऋतुजा रोशन मोरे.
हा, पुढे.
झाडाला चंदन, देवाला वंदन, रोशन रावांचं नाव घेते, आपल्या सर्वांचे अभिनंदन.
वा वा. अभिनंदन कशामुळे? काय झालंच नाही अभिनंदन होण्यासारखं. हा जी बोला.
स्नेहल पवन कोठावदे.
बर, पुढे.
रामाने धनुष्य उचलून घातला, सीतेच्या गळ्यात हार, देवाने घातले प्रामाणिक दान माझ्या नशिबात, मी केला त्याचा स्वीकार. रामासारखा एकनिष्ठ, शंकरासारखा भोळा, कृष्णासारखा व्यवहारी नवरा आहे माझा सगळ्यात भारी. संसाराची वेल.
चला चहा पिऊन येऊ आपण. त्यांनी नवऱ्याला शंकर म्हणलं, ते काय कृष्ण म्हणलं, राम म्हणलं, सगळे एवढं तुमच्याच नवऱ्याच्या नावाने करावी का? बरं, हा पुढं.
संसाराची वेल फुलते दोघांच्याही साथीने, त्यांचा हात असला सोबत तर सर्व प्रश्न सुटतात सहजतेने. तुझं माझं करता करता संसारातील दिवस पुढे सरकले, गोंडस बाळ जन्माला आले, तिच्या येण्यामुळे स्नेहल आणि पवनचे आयुष्य परिपूर्ण झाले.
अरे वा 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 वा, क्या बात. वहिनी शिक्षण किती झाले?
माझं MCom झालं.
बरं बरं. नोकरीचं बघा, एवढं कुठं पाठ करत बसले तुम्ही? सरळ सरळ स्नेहल म्हणलं तरी बी उरकून झालं असतं. जी बोला छान वहिनी.
प्रियंका हरीश पगार.
प्रियंका हरीश पगार. पुढे.
राम मंदिर बांधण्यासाठी कारागीर होते कुशल.
ताजमहल रायगडचं राम मंदिर. हळूहळू देवळं बदलायला लागले, बाकी तीच आहे. हा
राम मंदिर बांधण्यासाठी कारागीर होते कुशल. हरीश रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
वा जी. वहिनी जेवण झालं? बहिणीसारखे बिचारे काळजी पोटी विचारले. तुम्ही माणसं बघून ठरवता का? मला वाटलं विचारावं, हक्काने विचारलं का चुकीचं आहे का? मला काळजी वाटते म्हणून विचारलं. ताई जेवले का? वहिनी जेवले का? नसेल जेवले आपण जेवून जाऊया. बोला.
सोनम कमलेश आयरे.
यस, पुढे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला हार घालते वाकून. कमलेश रावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान.
झालं बा. लाजले त्या. जी आपलं नाव?
सविता गौरव बसते.
बसके.
बसते.
बसते, बसून घ्या मग. हा
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गौरवरावांचं नाव घेते सौभाग्य माझे.
काय विचार करताय? नाही ना? या पुढे बोला.
कृष्णा मयूर बोरसे.
तुमचं नाव कृष्णा कन्हैया. हा पुढे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेरची खून, मयूररावांचं नाव घेते बोरसेंची सून.
नाव छान वाटलं तुमचं. या. काय?
निशा प्रदीप जाधव. गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, प्रदीप रावांचं नाव माझ्या हृदयात.
अरे काय जोरात पटकन झालं. अशा उभा तिकडे दिसता. हा
राणी दत्ता सांगळे.
राणी दत्ता सांगळे.
रायगड बांधण्यासाठी
बरं झालं बाबा, थोडा तर बदलाव हो का ना. हा
रायगड बांधण्यासाठी कारागीर होते कुशल, दत्तारावांचं नाव घेते.
या थरथर कापायला स्पेशल. हा
नमस्कार, मी कविता अविनाश मोहन.
नमस्कार, मी Kranti Nana Malegaokar. या जयश्रीताई पवार, आमदार साहेब येऊन गेले ते नितीन भाऊ पवार. सुरू करूयात आजच्या ठळक बातम्या. दुपारची वेळ आहे, बोला पुढं. बोंबल विसरल्या सगळ्या. हा
लाल मणी सोडते, काळे मणी जोडते, अविनाश रावांसाठी मी माझ्या माहेरघर सोडले.
बरं का, बाकीचे काय सासरून बाहेर जातात का? या, छान दिसतंय वहिनी, बोला.
Thank you.
Welcome.
Gayatri Prashant Khairnar.
Gayatri Prakash Khairnar.
Khairnar.
प्रशांतच ना? पुढे?
कार्यक्रमासाठी येण्यासाठी लावून आली फेअर लवली.
फेअर लवली, वा वा. मेरे सौंदर्य का राज फेअर लवली. 5 हफ्तों में निकाल पाई है. हाँ.
बंटीचं नाव घेते मी त्यांची बबली.
Once more.
Home मिनिस्टरच्या कार्यक्रमासाठी लावून आली फेअर लवली. बंटीचं नाव घेते मी त्यांची बबली.
क्या बात है. अच्छा, लवली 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 आणि बबली. या जी.
श्रद्धा विशाल पगार.
श्रद्धा विशाल पगार. पुढे?
अंगणातली तुळस पावित्र्याचे स्थान, विशालरावांनी दिला मला सौभाग्याचा मान.
या. नमस्कार.
राखी वैभव महाजन.
महाजन, बर, पुढे?
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, वैभवरावांचं नाव घेते, महाजनांची सून.
वा. जी, बोला वहिनी.
पल्लवी योगेश जाधव. लाल मणी सोडले.
सोडूच नका. हा.
वैशाली शांताराम जगताप.
वैशाली शांताराम जगताप.
कणकण कुदाळी मनमन माती सारविल्या भीती आल्या आत्याबाईच्या पोटी जन्मला राम, राम गेला बाजारी, रामाच्या हाती कडा, चंद्रभागेला वेडा. नाव घेते एक चिंतामणीची लेक, नाव घेते लईन कांतीलालची बहीण, नाव घेते हौशी पंढरीनाथची भाची, नाव घेते आवळण शांतारामची गवळण.
क्या बात है, वा वा वा. जमलं ना वहिनींना? बोला.
नमस्कार, माझे नाव रोहिणी प्रकाश नेरकर.
नमस्कार, माझे नाव क्रांतीनाना मळेगावकर. बोला पुढे.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, प्रकाश नेरकरांचं नाव घेते न्यू होम मिनिस्टरच्या दिवशी.
बरं, धन्यवाद. जी, बोला वहिनी, मेकअप छान झालाय तुमचा. हा हा.
भास्कर ठाकरे. प्रतिभा भास्कर ठाकरे.
बर बर, पुढे?
पेरूच्या बागेत
पेरूच्या बागेत
मोर गातात गमतीने, पेरूच्या बागेत मोर गातात गमतीने, भास्कररावांचं नाव घेते. आमदारजी नितीन भाऊ व सौश्री जयश्रीताई पवार व क्रांतीनाना मळेगावकर यांच्या न्यू होम मिनिस्टर कार्यक्रमात माझ्या सर्व मैत्रिणींच्या संगतीने.
वा वा. बिचारीने सात आठ नाव उरकून घेतली एकाच नावात. येस जी.
अक्का सागर बागुल.
अक्का, तुमचं नाव? बर, अक्का, बोला.
कणकण कुदाळी मनमन.
झालं ना त्यांचं? बरं, दाखवा तुमचं वेगळं सांगा. हा.
कणकण कुदाळी मनमन माती सारवल्या भीती आत्याबाईच्या पोटी जन्मला राम, राम गेला बाजारी, रामाच्या हातात कडा, चंद्रभागेला पडला वेडा. नाव घेते लेक रामदासची लेक, नाव घेते हौशी सोमनाथची भाशी, नाव घेते लईन आमदार नितीन भाऊ पवार यांची बहीण.
क्या बात है, हा.
नाव घेते आवळण सागररावांची गवळण.
क्या बात है, धन्यवाद. जी हाँ.
नंदानी कुशाल बागुल.
तांदळाला म्हणतात इंग्लिशमधून राईस.
आणि बिर्याणीच्या तांदळाला बिर्याणीचा राईस.
तांदळाला म्हणतात इंग्लिशमधून राईस. कुशाल नाव कुशाल.
रावांचं नाव घेते मी त्यांची पहिली चॉईस. हा जी वहिनी, गजरा बिजरा लावून आला ना? ए, प्लास्टिकचा आहे. तरी मला गजरे आता कसे मिळाले ह्यांना? अख्खा एवढा पण प्लास्टिकचा आहे. तुम्हाला आवाज येते का व्यवस्थित? हा.
जयश्री मनीराम बर्डे.
जयश्री मनीराम बर्डे.
बर्डे.
पुढे नाही.
नाही.
हा, सर का इकडं. जी, तुमचा चष्मा हॅरी पॉटर सारखा दिसतोय. बोला.
श्रुतिका प्रफुल्ल शिंदे. इंद्रधनुष्य दिसतो तेव्हा असतं पावसातून, प्रफुल्लरावांचं नाव घेते, शिंदे यांची.
1 2 3 4. चाहिए थोड़ा प्यार, थोड़ा प्यार चाहिए जाने मन.